आज जवळपास घराला 20 वर्ष कंप्लीट झाली आणि ही फरशी आता बदलण्याचा योग आला आहे घरातली. आणि ही फरशी तुम्ही खाली पाहू शकता, त्या वाळूची पर माती व्हायची वेळ आली आहे. ते वरच्या पोरचं पाणी पडून पडून ही पूर्ण फरशी खराब झाली. आता याला नवीन याचं रिनोव्हेशन करणार आहोत. आणि खाली खोदता खोदता म्हणजे ही फरशी काढताना आता काय दिसलं ते व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की पहा पुढे. मम्मी जरा जास्तच घाबरली, कारण आत्ता काही दिवसांपूर्वी तिने पोर्चमध्ये नाग पाहिला होता, त्यामुळे तिला वाटलं सापच आहे.
त्या दिवशी निघाली होती ना.
ए, एवढी हालत काय?
अरे साप सुरुळी आहे.
ए, पाय नका लावू.
साप सुरुळी आहे, तिचे पाय बघ ना तू. निकल भैया, वो कुछ नहीं, वो जाएंगे. साप सुरुळी आहे.
एवढी मोठी ला.
हा, मग निकाल, हे निकालो नाही साप.
ती घरात येईल ना.
नाही नाही.
कवड्या कवड्या.
अगं साप सुरुळी आहे ती.
साप.
मित्रांनो, ही तुम्ही तुमच्या शेतात किंवा गावाकडे देखील पाहिलं असेल, याला आपण सापसुरोळे म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा.
सोडून देऊ आपण आता हिला.
याला बहुतेक वेळा गावाकडं साप साप म्हणून मारलं जातं, परंतु हे साप नसून याचाच एक प्रकार सापसुरोळे आहे, जे जमिनीत असलेले छोटे मोठे किडे खात असतं. याला मारू नका, कुठे मिळालं तर सोडून द्या. धन्यवाद.